जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की राज्य शासनाने कृषी विभागाच्या सर्व योजनांकरिता ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर I D अनिवार्य केलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D असेल तरच आपल्याला शासनाच्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर आपल्याकडे शेतकरी I D नसेल तर आपल्याला शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. तर मित्रांनो, सध्या शासनाकडून अनेक योजना राबवल्या जात आहेत, जसे की प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस, पी एम किसान व नमो शेतकरी सन्मान निधी योजना, पीक कर्जमाफी असे अनेक योजना सरकारकडून सध्या राबवल्या जात आहेत. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे फार्मर I D असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही फार्मर I डीसाठी ऑनलाईन फॉर्म भरला असाल तर मित्रांनो, तुमचा फार्मर I D तयार झाला आहे की नाही हे कसे बघायचे, तसेच मित्रांनो फार्मर I D म्हणजेच शेतकरी ओळख क्रमांक कुठे भेटतो ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोम ब्राउझरवरती जाऊन सर्च टॅबमध्ये M H F R dot AgriStack dot G O V dot in farmer registry dot M H he website टाकून घ्यायची आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शनमधून सुद्धा डायरेक्टली या लिंकवरती जाऊ शकता. तर मित्रांनो, लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेलं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे पेज ओपन झाल्यावरती इकडे तुम्ही पाहू शकता तुम्हाला तीन प्रकारचे वरती ऑप्शन पाहायला मिळत आहेत, जसे की dashboard, check enrolment status, log in with C S C असे तीन प्रकारचे तुम्हाला इथे ऑप्शन पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपले फार्मर I D approve झालेले आहे की नाही याचा स्टेटस आपल्याला चेक करायचा आहे. तर मित्रांनो, हा farmer I D status approve झाला आहे की नाही हे कुठे चेक करायचा, तसेच मित्रांनो फार्मर I D क्रमांक नक्की कुठे भेटतो ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपल्याला दोन नंबरचा जो ऑप्शन पाहायला मिळत आहे चेक एनरोलमेंट स्टेटस, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, चेक एनरोलमेंट स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेलं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, एनरोलमेंट स्टेटस पाहण्यासाठी तुम्हाला खालती दोन ऑप्शन पाहायला मिळत आहेत, एनरोलमेंट I D आणि आधार नंबर. तर मित्रांनो, हा एनरोलमेंट I D तुम्हाला तुमच्या पावतीवरती मिळून जाणार आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे एनरोलमेंट I D नसेल तर मित्रांनो दोन नंबरचा जो ऑप्शन आहे आधार नंबर, तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो, हा आधार नंबर ज्या शेतकऱ्याचा चेक करायचा आहे त्याचा तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला पुढे चेक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, चेक या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इकडे तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आधार क्रमांकाच्या खालती तुम्हाला सेंट्रल I D पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, सेंट्रल I D हाच तुमचा फार्मर I D क्रमांक असणार आहे. तर मित्रांनो, हाच तुमचा फार्मर I D आहे जो की तुम्हाला शासनाच्या योजनेचा लाभ घेताना लागणार आहे, जसे की पी एम किसान व पी एम नमो शेतकरी सन्मान निधी योजना, पीक विमा योजना अशा अनेक प्रकारच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी हा तुम्हाला सेंट्रल I D म्हणजेच फार्मर I D लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा सेंट्रल I D save करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला खालती एनरोलमेंट डेट म्हणजेच ज्या दिवशी तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरलेला असेल ती डेट तुम्हाला इथे खालती पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला अप्रुव्हल स्टेटस असे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुमचा जर फार्मर I D approve झाला असेल तर मित्रांनो, या स्टेटसमध्ये तुम्हाला अप्रूव्ह असे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बरेच जणांचा स्टेटस इथे पेंडिंग देखील असतो. तर मित्रांनो, तुम्हाला घाबरण्याची काहीच गरज नाही. तर मित्रांनो, काही दिवसानंतर तुमचा देखील स्टेटस अप्रूव्ह होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, खालती तुम्हाला अप्रुव्हल रिजेक्शन डेट पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ज्या दिवशी तुमचा फार्मर I D approve केला गेला आहे त्या दिवसाची तारीख इथे टाकली गेली असते. त्यानंतर तुम्हाला फार्मर नेम म्हणजे ज्या शेतकऱ्याचे तुम्ही फार्मर I D approve झाले आहे की नाही तपासतात त्याचं नाव इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यानंतर तुम्हाला खालती अप्रुव्हल रिमार्क पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला ऑटो अप्रूव्ह बाय सिस्टीम असे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, अशा रीती तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमचा फार्मर I D approve झालेला आहे की नाही हा स्टेटस पाहू शकता. तसेच मित्रांनो, इथेच तुम्हाला तुमचा फार्मर I D देखील भेटून जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर व्हिडिओ घेऊन.